मम्मी, आज काय बनवलं खायला?
आज बनवलेला आहे मस्त खमंग धपाटे, कांदा धपाटे आणि दही घरी बनवले. स्वामी म्हणतात, तू जिथे थांबतोस तिथून मी सुरुवात करतो. आणि कधीही स्वामीची सुरुवात, आपण जेव्हा थ थांबतो, थकतो, हरल्यासारखं वाटतं तेव्हा स्वामी समर्थ महाराजांची सुरुवात होते. आणि जेव्हा का स्वामी समर्थ महाराजांची सुरुवात होते तेव्हा कधीही माणूस थकत नाही, थांबत नाही आणि हरल्यासारखंही वाटत नाही. त्यामुळेच एकच शब्द आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. चला आज बनवायचे आहेत मस्त कांदा धपाटे, खुसखुशीत खमंग असे धपाटे. हिवाळा सुरू झालेला आहे, आता मस्त हिरव्या हिरव्या भाज्या पण येत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे धपाटे थालीपीठ बनवल्या जातात आणि खायला पण आवडतं. चला तर मग सुरुवात करूया. आता पिठाचे प्रमाण कसे घ्यायचे आहे, जसे मी घेते तसे तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर बघा, दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे एकदम परफेक्ट पीठ आहे, कारण की ज्यावेळेस आपण धपाट्यामध्ये ज्वारीचं पीठ जास्त वापरतो त्यावेळेस खायला खमंग खुसखुशीत धपाटे लागतात. जर तुम्ही गव्हाचं पीठ जास्त वापरलं ते तुटत नाहीत, पण नाही का आपल्याला पोळी खाल्ल्यासारखं, चपाती खाल्ल्यासारखं लागतं. त्यामुळं वेगळी चव येण्यासाठी, जशी धपाट्याची चव येते तशी येण्यासाठी ज्वारीचं पीठच जास्त वापरायचं आहे. आता मसाले काय काय घेतलेले आहेत. एक गाठी लसूण घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे जिरे, दोन्हीचं वाटण केलेलं आहे ते टाकलेलं आहे. एक चमचा धनेपूड घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट म्हणजे चवीप्रमाणे लाल तिखट आणि एक चमचा हळद घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि चार ते पाच कांदे एकदम बारीक चिरून घातलेले आहे. कांदे धपाटे आहेत म्हणल्याच्या नंतर यामध्ये कांदा जास्त लागतो. आता यामध्ये घालायचे आहेत अर्धी वाटीच्या जवळपास तीळ. आता तिळाला जाळे किडे होतात म्हणून मी हे तीळ फ्रीजला ठेवले होते, फ्रीजरमध्ये ठेवलेले होते. त्यामुळं जशाला तसे तीळ राहतात, वर्ष दोन वर्ष दहा वर्ष पण राहतात, खराब होत नाहीत. तर आता थोडं थोडं पाणी घालून उंडा मळून घ्यायचा आहे. तेल वगैरे काहीच वापरलेलं नाही उंड्यामध्ये, फक्त पाण्याने ते उंडा मळून घ्यायचा आहे. घट्टसर उंडा करायचा आहे. पाणी अगदी थोडं थोडं वापरायचं आहे, कारण की कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळं उंडा सैल असा होतो. त्यामुळं आपल्याला पाणी थोडं थोडं करून उंडा छान असा घट्टसर उंडा करून घ्यायचा आहे. आता हिवाळा आहे बघा, मस्त कद्दू येतात, मेथीची भाजी, पालक या सगळ्या भाज्याचे धपाटे करता येतात. कद्दूचे धपाटे तर अप्रतिम होतात आणि माझ्या घरामध्ये असे खूप आवडतात कद्दूचे धपाटे. कद्दूची भाजी वगैरे कोणी खाणार नाही, पण धपाटे मात्र आवडीने खातात.
आणि खरंच सांगते, हे कांद्याचे धपाटे पण इतके छान झाले होते, एकदम खमंग खुसखुशीत. आणि यासोबत दही केलेलं आहे, मी घरीच लावलेलं दही आहे, म्हणजे विरजन लावलेलं आहे आणि छान घट्ट असं चक्का दही झालेलं आहे. व्हिडिओ आवडत असतील तर मोठे व्हिडिओ प्लीज पाहत जा, कारण करायला खूप मेहनत लागते आणि तुमच्यासाठी छान छान रेसिपी पण पण घेऊन येत असते. आता जशा पौष्टिक रेसिपी असतात तेच असतात आपल्या चॅनलवरती आणि सिंपल असतात. चला तर मग आता उंडा मळून झालेला आहे, लगेचच धपाटे करायला घ्यायचे आहेत. कमरेला पदर खोसलेला आहे, कोळीपाट घेतलेला आहे, कोळीपाटाच्या खाली एक रुमाल घेतलेला आहे आणि वरी एक कापड घेतलेलं आहे कॉटनचं. आता ते धपाट्याचंच काप कापड आहे. मी अगोदरसुद्धा धपाटे लक्ष्मीच्या दिवशी बनवले होते, तर त्यानंतर आज बनवित आहे, तर तेव्हाचंच ते कापड आहे. तर त्याला ओलं करून घेतलेलं आहे स्वच्छ धुवून आणि पाण्याचा हात लावून एक छोटा उंडा घेतलेला आहे आणि छान बोटाच्या मदतीनं थापून घ्यायचं आहे. पातळ थापायचं आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं थापू शकता. थापून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्ये एक होल करायचा आहे आणि साईडनं चार होल करायचे आहे, जेणेकरून धपाटं छान भाजल्या जातं, तेल लागल्या जातं सगळीकडून. त्यामुळे तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता तव्यावर हे धपाटं टाकून घेऊया. आता समजा कपड्याला चिटकलं धपाटं, पहिलं तर चिटकत नाही, एक दोन झाल्याच्या नंतर मात्र चिटकायला लागतात. पण चिटकलं तर काय करायचं आहे, कपडा तव्यावर टाकायचा आहे आणि वरून थोडासा पाण्यानं पाणी सोडायचं आहे हातानं, म्हणजे काठा जे काठा असतात ना धपाट्याचे त्याच्यावर, तर एकदम अलगद तव्याला चिटकून जातं आणि कपडा बाजूला निघतो. अशा पद्धतीनं करायचं आहे. धपाटे करताना ह्या छोट्या छोट्या टिप्स अशा लक्षात ठेवल्या पाहिजे, म्हणजे तुटत नाहीत, मोडत नाहीत, काहीच होत नाही आणि खायला खूप खुसखुशीत खमंग लागतात. मुलांना डब्याला पण देता येतो. रात्री तयारी करून ठेवली ना खरंच मुलांना सकाळच्या घाई गडबडीतसुद्धा आपण डब्याला देऊ शकतो आणि मिक्स भाज्याचे सुद्धा करता येतात. असे पौष्टिक काहीतरी मुलांना खायला द्यायचं असेल ना, मग अशा पद्धतीनं आपण सकाळी उठल्याच्या नंतर करून ठेवू शकतो. फक्त रात्री त्याची पूर्वतयारी करावी लागते, बरोबर का नाही? चला, एक धपाटं भाजून झालेला आहे आणि सगळे रांगेत उभे राहिलेले आहेत. मला पाहिजे अगोदर, मला पाहिजे अगोदर, असं काही केलं ना आमच्या इथं अशी रांग लागते. सगळ्यांना खायला खूप आवडतं आणि माझ्या हातचं तर सगळ्यांना आवडतं. ते बाहेरचं खाणं विसरून जातात जर आपण घरी असे पदार्थ बनवले. आणि खरंच मी सांगते, मी जर घरात बनवते ना असे पदार्थ, बाहेरचं खाणं कोणालाही आवडत नाही, सगळे घरचंच खायचं म्हणतात आणि दोन दोन तीन तीन बरोबर खातातच खातात, सगळ्यांना आवडते. बघा आता मस्त हे दोन अगोदर धपाटे भाजून घेतलेले आहेत आणि सर्वात प्रथम ताट असतं आमच्या घरी, जसं स्वामी समर्थ महाराजांना वाढते ना तसंच मिस्टरांचं ताट असतं. असं काही केलं की रोजच्या जेवणामध्ये पहिलं ताट जे असतं ना त्यांचं असतं, मिस्टरांचं, त्यांना देत असते आणि त्यानंतर लेकरांना असतं. आता हे पाहू शकता, परवा मी व्हिडिओ टाकलेला आहे हे चक्का दही कसं बनवलेलं आहे त्याचा.
तर पाहू शकता किती छान घट्ट असं चक्का दही झालेलं आहे. आणि खरंच सांगते, दह्याची आणि धपाट्याची खूप तारीफ झालेली आहे खूप. मिस्टर तर म्हणले उद्या परवा परत बनव धपाटे, मला खायचे आहेत, खरंच खूप टेस्टी झालेले होते म्हणले आणि खरंच खूप छान झालेले आहेत. पाहू शकता तयार झालेलं आहे मिस्टरांचं ताट. आता हे त्यांच्यासाठी देणार आहे दही धपाटे. आणि त्यांना कसं आहे, त्या दह्यामध्ये साखर टाकून खायला आवडतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला कशा रेसिपी पाहायला आवडतात हे पण सांगा. आणि आपले व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता नक्की कमेंट करून सांगा, मग जेणेकरून मला बी कळायला पाहिजे की माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहेत. चला तर मग श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुन्हा एकदा.